तर मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान वापर केलेल्या गिलके पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्या शेतकरी मित्रांना काय अनुभव आला तो त्यांच्याबरोबर चर्चा करू आपण. नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझे पूर्ण नाव कृष्णा गोटराम शिंदे, राहणार ओझर मिग, बाणगंगा नगर.
आपण हा जो गिलक्याचा प्लॉट लावलेला आहे, किती दिवस झाले लागवड करून आता?
आता हा 1.5 महिन्याचा झालेला आहे.
बर, आपण केरन तंत्रज्ञान जे वापर केलं, काय अनुभव आला तुम्हाला?
हे केरन तंत्रज्ञान एकदम बेस्ट आहे. मी लावल्यानंतर 15 दिवसांनी हे केरनचं बॉश वापरलं, एकदम परफेक्ट रिझल्ट भेटले आणि झाडं पण एकदम चांगल्या स्थितीमध्ये रपसप वर जायला लागले.
मग वापरायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता?
वापरण्याच्या अगोदर माझं झाडच पिकअप घेत नव्हतं, एकदम म्हणजे असं सुस्त अवस्थेत गेलो होतं.
हां. हां.
तर त्याच्यानंतर आपले गायकवाड सरांशी माझा परिचय झाला, त्यांनी आपल्याला केरनचं बॉश वापरायला लावलं.
हां.
या बॉशची ड्रेचिंग केल्यानंतर एक 4-5 दिवसामध्ये झाडांनी एकदम ग्रोथ घेण्याची सुरुवात केली.
बरं, आता प्लॉट सगळीकडे एकसारखा आहे पूर्ण, बरोबर ना?
हो हो.
कुठंच खालीवर नाही आहे, सगळं एकसारखं वर गेलाय, बरोबर?
बरोबर.
आणि काळोखी आणि ही जी मालाची क्वालिटी कशी आहे मार्केटमध्ये? आता तुम्ही विक्री चालू झाली ना तुमची?
हो, विक्री चालू झालेली आहे. माझ्या दिवसाआड 20-25 जाळा निघता, 300-350 रुपये या रेंजनी जाळी विकते.
हां, तर मग म्हणजे चांगल्या प्रतीचा माल निघतोय, क्वालिटी मालाची, बरोबर?
हो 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 हो.
तुम्ही केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
हो, समाधानी समाधानी, बेस्ट प्रॉडक्ट एकदम.
आणि याच्याबरोबर तुमच्या मित्राने प्लॉट लावलेला आहे, तो तो कसा आहे?
तो त्यांनी जे केरन तंत्रज्ञान वापरलेलं नाहीये, तर तो आजच्या मितीला 1 एकरचा प्लॉट त्यांनी लावलेला आहे. माझा पण 1 एकरचा आहे, पण त्याच्या 1 एकरमध्ये फक्त 4-5 जाळ्या निघत्या आणि माझ्या 1 एकरमध्ये 15 ते 20 जाळ्या निघता.
संघच लावलेला आहे का?
संगत संगत.
बरं, आपल्या प्लॉटमध्ये चुनखड कशी आहे बरं?
एकदम चुनखडे, डायरेक्ट ढवळे खडेचे आपल्या प्लॉटमध्ये.
बरोबर ना?
बरोबर.
चुनखडीचा प्रकार खूप जास्त आहे आपल्या जमिनीमध्ये, बरोबर?
बरोबर.
तर मग आपण केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
हो हो हो, एकदम एकदम.
इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता?
त्यांनी केरन तंत्रज्ञान वापरावं, एकदम बेस्ट प्रॉडक्ट आहे.
ओके, धन्यवाद सर.